नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉसवरती आणि बिग बॉस मेकर्सवरती सूरज चव्हाणचे चाहते प्रचंड संतापले असून त्यांच्यामध्ये संतापाची लाट पाहायला मिळत आहे. सूरजकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि निक्कीला जास्त फुटेज दिल्यामुळे प्रेक्षकांनी बिग बॉसवरती मोठे गंभीर आरोप केलेले आहे. बऱ्याच प्रेक्षकांनी सोशल मीडियावर कमेंट्स आणि पोस्टच्या माध्यमातून त्यांची नाराजी उघड व्यक्त केली आहे. प्रेक्षकांना पहिली गोष्ट खटकली ती निक्कीला फिनालेमध्ये मिळालेली थेट एंट्री. पण यामुळे प्रेक्षकांनी बिग बॉस मराठीच्या मेकर्सवर प्रेक्षकांनी टीका केली. बिग बॉसच्या मेकर्सना निक्कीकडे सगळ्यात जास्त कॉइन्स आहेत हे माहीत होतं, त्यामुळेच त्यांनी हा टास्क डिझाईन केला, म्हणजेच निक्की फिनालेमध्ये जाईल अशी कमेंट प्रेक्षकांनी केली आहे. तर एकाने इथे निक्कीचा बिग बॉस सुरू आहे असं म्हटलं, तर एकाने बिग बॉस निक्कीला सपोर्ट करत आहे असं म्हणत मेकर्सवर टीका केली. प्रेक्षकांना खटकलेली दुसरी गोष्ट म्हणजे सूरज चव्हाण याला मिळणारी कमी फुटेज. फिनाले येऊनही इतर सदस्यांच्या मनाने सूरज यांना फार कमी वेळासाठी शोमध्ये दाखवलं जात आहे अशी टीका प्रेक्षकांनी केली आहे. तर धनंजय खूप चांगली प्लॅनिंग करतात असं अनेक बाहेर आलेल्या सदस्यांनी मुलाखतीमध्ये सांगितलं होतं, पण त्याबाबतचं फार कमी फुटेज शोमध्ये पाहायला मिळतंय. तर सूरज बाबतीतही तसंच चित्र दिसतंय. टास्क घरातील भांडण सोडलं तर सूरजचा घरातील वावर फिनाले जवळ येऊनही पाहायला मिळत नसल्याचं अनेकांनी कमेंट्समध्ये सांगितलं. तर बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनालेचा विजेता फेअर असणार की अनफेअर याबद्दलही प्रेक्षकांच्या मनात चिंता आहे. सूरजकडे दुर्लक्ष केले जात असल्याचे गंभीर आरोप प्रेक्षकांनी बिग बॉस आणि बिग बॉस मेकर्सवरती केले आहे. प्रेक्षकांमध्ये संतापाची लाट पाहायला मिळत आहे.